तर ही आहे naeechi bhaji. बघा, अशी लांब नाजूक पानं आहेत आणि छोटंसं रोप आहे. पांढऱ्या रंगाची त्याला फुलं लागले लाग लागलेली आहेत. तर ही जी bhaji आहे तर याचं लोणचं देखील घालतात असं मला समजलं. तर ते त्यांनी मला मी विचारलं बाबा लोणचं कसं घालतात याचं, तर त्यांनी सांगितलं की पाच दिवस ही bhaji पाण्यामध्ये भिजत घालायची आहे स्वच्छ धुवून, आणि त्याच्यानंतर सुकवून घ्यायची आहे, पाणी त्याच्यात राहू द्यायचं नाही पाण्याचा अंश. आणि नंतर हळद आणि मीठ घालून त्याचं लोणचं फक्त हळद आणि मीठ घालायचं आणि भरणीमध्ये भरून ठेवायचं आणि छान मुरल्यानंतर ते तळून घ्यायचं. असंच तुम्ही त्याला काही पानं वगैरे काढायची गरज नाही, अगदी त्याचं फक्त मूळ काढून घ्यायचं आणि हळद मीठ लावून भरणीत भरून.